इकडे कुस्ती सुरुवात झाली. हे कुस्तीचं 4G 5G network Bharat नावाचं.
पैलवान सचिन किल्लेदारांनी पुढाऱ्यांचे सत्कार करून घ्यायचा आहे. अनुवादात आमच्यासारख्या लोकांना कळवायला लागतं.
सूरज शिंगे, अमोलगिरी, आपण मैदानमध्ये या. सचिन किल्लेदारांचे सर्व सहकारी कुस्तीचे कुस्ती लागलेले समोर. मकबूल पैलवान यांच्याकडून 100 रुपये संतोष सुतारला. संतोष बक्षीस घेऊन जावा. हा, तो भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान जस्सा पट्ट्याशी कुस्ती जो पवारांच्या वाढदिवसानिमित्त म्हणजे वज्रदेह हरनाना पवार यांच्या स्मृतिदिनानिमित्तही मैदान झालं होतं ते.
सम्राट दादा बालक लाला हातमारून त्यांना सांगतो.
कुस्ती सुरुवात झाल्या. केसरी रांगेचा पोरगा चढून मारण्याचा प्रयत्न भारत मध्येचा. इथं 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 मागा इथं.
यात्रा कमिटीने सुद्धा 3 दिवसात अतिशय रात्रंदिवस कष्ट घेऊन या लोकांना प्रबोधन करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. लोकांनी त्याला अतिशय चांगल्या पद्धतीचं सहकार्य दिलं, अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. त्याबद्दल यात्रा कमिटीचं मी ट्रस्टीच्या वतीनं आभार.
हे पोर, अरे नाथा बापू राहिला सगळ्या माग. या या नाथा बापू यावर. ए नाथा बापूला फेटा बांधा. नाथा बापू आत या तुम्ही. वाघे गायकवाड आणि ते हे आले तिथे काय ते चिखलमोठ्यांचे अब्दुल
रामदास गायकवाड आत चला.
या घेवाचे.
कब्जा घेतलाय भारत मदने आणि दररोज कुस्ती आहेत. ही कुस्ती झाल्यानंतर उद्या वरुडलाही मी तिकडं औंधजवळ त्या वरुडलाही कुस्ती आहे त्या भारतची आणि पलीकडे दोन कुस्ती असणारा पोरगा. आज वर्जलाही कुस्ती होती तर हातनूरची आधी तारीख असल्यामुळे त्यांना वर्जला कुस्ती दिली नाही. असे भारत मदने कब्जा घेतलाय गोकुळ वस्ताद तालमीच्या पैलवानाला. गोकुळ वस्ताद म्हणजे मल्लाची फॅक्टरी, हरिश्चंद्रजी बिराजदारांची फॅक्टरी ती, जिथनं अनेक महाराष्ट्र केसरी तयार झाले, तिथनं अनेक महान मल्ल तयार झाले, तिथले ही पैलवाना.
जानेवारीला सांगली मुक्कामी विजय पटलाने भव्य दिव्य मैदान घेणार आहे. हे विजय पाटलांचे ज्योतिराम वाजे यांचा सन्मान झालेला आहे आणि भारत मदने कब्जा घेतलेला आहे. त्यातले पंच लाभलेले आहेत. कुस्त्या, असं मैदान, असे प्रेक्षक आणि असे विट्याचे विजय पाटील वस्ताद या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याला अण्णा नागराळ, विष्णू नागराळे त्या ठिकाणी यांच्या आजोबा विट्याला जे मोठं मैदान घेणार आहे ते ह्यांचेच आजोबा, त्यांचा या ठिकाणी आमच्या गावातर्फे अर्जुन पैलवान कुठे आहे? अर्जुन, विजय पैलवानाचा सत्कार करायचा.
आणि एक शाख उचलण्याचा प्रयत्न भारत मदनेचा.
न आल्यामुळं अर्जुन हॅलो, आलम तांबोळे यांचा सत्कार मोहन अण्णांच्या हस्ते होत आहे. या आलम गटांना घेऊन आलम यावर. बाळासाहेबांच्या हस्ते शेवटची कुस्ती. बाळासाहेब या.
एक नीतीनं जन्माला घातलेला पैलवान म्हणजे मारुती माने. अनेक पोरं शहरात ऑलिम्पिकला गेले, खेडेगावात राहून. त्यावेळी कुठलं मॅट 1964 ला अमरावतीच्या अधिवेशनामध्ये मॅट. 21 एप्रिलला, आज तारीख किती हो? 20 तारीख आणि 2 महिने अगोदर नियोजन मांजर्डेकरांचा. 1 नंबरला माऊली जमदाडे आणि चाल चालता महाराष्ट्र केसरी बाला रफिक अशी कुस्ती आहे. आणि ओ कब्जा घेतला, घोटण्याची पोझिशन आहे भारत मदनेची, हाताची एक लंगी घेतली. काही सांगता येत नाही. टाळ्या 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 करा. एक रंगले हातनूरचं मैदान. 2 नंबर विष्णू खोसे, विजय गुट्टाळ, बाळासाहेब पाटील मांजर्डेकर इथं जाहीर करतात. अशा कुस्त्या आहेत, नोंद घ्या.
कुस्ती नाही इकडं. असे बंडू साहेब होते तिकडे वर्धमान.
पोलीस मधले पैलवान दादासाहेब शिंदे या ठिकाणी एक पोलीस मधले एक मल्ल या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचा सत्कार भरत साळुंके यांच्या हस्ते होत आहे.
आपण सगळे हनुमानाचे भक्त म्हणून इथं आलो. ही सगळी पैलवान हनुमानाचे भक्त, तुम्ही कुस्ती शौकीन भक्त आहात म्हणून एकत्र इथं आपण एकत्र जमले. राग येणार नाही त्याला घसा दुखेल बरं का सकाळी, नोंद घ्या. बोला बजरंगबली की. असा हनुमान, राम भक्त हनुमान कुस्तीला टॉपचा. दररोज कुस्त्या, दररोज कुस्त्या, नोंद घ्या, दररोज कुस्त्या आहेत. पैलवान पाहिजे, नोंद घ्या. परत समोर कुस्ती लागत्या. एक कौतुक आहे हातनूरकरांचा एक. आणि जिथं पाणी नाही, पाणी आहे ती गाव मागा, आणि जिथं पाणी नाही ते गाव पुढं. बबन काटकर यांचा सत्कार होतोय आतमध्ये संभाजी लोखंडेच्या हस्ते. पुन्हा देवी खिंडीचे वस्ताद सयाजीराव निकम पहिला आत्या, लेंगऱ्याचे वस्ताद तुम्ही आत्या.
त्याला जी पंच होती त्यांना बोलवून घ्या.
भाऊसाहेब पाटील सत्कार झाला का?
सर्वांना सत्कार घ्या. दादासाहेब हातनोडीचे दादासाहेब
चला धरून थांबू नका, कुस्ती करा दोघं.
कृष्णा पैलवान हातनोडी, कृष्णा पैलवान हातनोडी या.
आणि कोण सत्काराला राहिला असेल तर बरीचशी मंडळी जाता.
शेवटच्या कुस्तीचे पंच होऊन असलेले राजेंद्र शिंदे यांचाही अजून सत्कार राहिलेला आहे, त्यामुळे कोणी संकोच बाळगायचं काही काम नाही. आमचा सत्कार संभाजी लोखंडे घ्या, तुम्ही घ्या.
क्रांती कारखाने मानवतोय आतमध्ये.
कुस्ती थांबू नका तुम्ही, तुम्ही लांब व्हा. तू सरळ खेळ.
या सुनील मोहितेना.
डाव डाव करायचं, लांग धरून बसू नका. डाव करायचं, त्या लांगावतच लांगल देऊ नका. पाडायचं काय तर करा. पाडायचं येतंय का नाही?
आता लांग धराय ना काय
मग पाडा येते ना, मग पाडा की त्याच्यावर. लांग धरून रातभर बसता काय? माणसं किती बसले तिथं?
आणि कच्चा घेतलेला आहे.
SY Patil
त्यानं तासभर धर.
सवालाल पाटीलला
रिटायर्ड
हीच कुस्ती कवठे पिरानला आहे.
यांचा सत्कार
असतात आणि काय कायच्या कर्मभूमी उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
अण्णा
नायकल सर आहेत का इथं?
मी खेळू का?
भरत नाईक या ठिकाणी मारुती पैलवान आपले
भारत काय झालं?
बंडू सरगर आणि सागर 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 माने दोघांनी मैदान त्या मैदानात.
दोघाला बी हातात.
इकडे बर.
हा, पुकारून सांगा.
काय सांगा की तुम्ही त्या पुकारून अण्णा सांगा.
सावर्णेकर या ठिकाणी.